पोरांच्या शिट्ट्या परवडल्या, पण या कुकरच्या शिट्ट्या नको. ऐकून ऐकून कंटाळा आलाय रोज. दिवसाची सुरुवात जर या कुकरच्या शिट्टीपासून झाली असेल ना, तर काय मग विषयच नाही पुढं. इकडून तिकडून हिंमत गोळा केली, म्हणलं जाऊ दे, फ्रेश तरी होऊन घ्यावं. चांदीची नवीन चेन केलेली, घालता तर येत नाहीये, नुसतंच आपलं नाटकं. ह्या कुकरमध्ये जेवढा जीव राहिलेला तेवढा जीव मी सगळा त्याचा बाहेर काढला आणि घेतलं मला जेवायला. अविनाशने सकाळ सकाळी भोपळ्याची भाजी करून ठेवलेली, मग काय आयती भाजी आणि भात. खाऊन पिऊन झालं की घर आवरायला घेतलं पहिलं. जी सगळा पसार होता तो घातला सगळा कपाटात.
मधून अधून म्हशीसारखं काहीतरी चरायला लागतं म्हणून मी बडीशेप बनवून ठेवले. येता जाता नुसती तोंडात टाकायची.
सगळं आवरून झाल्यावरती एक कडक स्पेशल कॉफी बनवली आणि 4चा ब्रेक केला मी कॉफीसोबत. सोबतच डोक्यात साठलेले विचार. हा ब्रेक फक्त ब्रेक नसतो, ह्याच्यामध्ये आपल्या डोक्याचा जो ताण असतो ना तो कमी होतो. काम झाल्यानंतर लॉग आउट केलं आणि कडक स्पेशल चहा घेऊन परत टेरेसवरती गेली. कामाचा जर कंटाळा आला असेल ना तर सरळ उठायचं, एखादा चहा घ्यायचा, एखादी कॉफी घ्यायची, किंवा तुम्हाला नसेल काय घ्यायचं तरी ठीक आहे, शांत जाऊन थोडा वेळ कुठेतरी बसायचं. एखादं गाणं आवडत असेल तर ती लावा, म्हणजे आपलं डोकं जरा शांत होईल. नंतर आपल्या परत कामाला लागा. मग बघा एका झटक्यात कसं काम होतंय. आत्ता वाजलेत 11:30.
चला तर मग, लय भाषण झालं, आता आमची पण कामं उरकलेत.
तुमची पण घ्या कामं उरकून. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. फॉलो करायला तर अजिबात विसरू नका.
आणि लाईक पण झालीच पाहिजे.